जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
माननीय श्री रणजित चंद्रकांत मेहतर, विशेष कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र शासन, वुमन राईट्स इंटरनॅशनल फेडरेशनचे State Director Maharashtra, Anti Corruption Foundation of India Kolhapur जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर तसेच टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य इचलकरंजी प्रमुख यांची आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल या संघटनेचे इचलकरंजी शहर मंत्रीपदी निवड जिल्हामंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर यांनी जिल्हाध्यक्ष श्री किशोरजी मोदी व जिल्हा विशेष संपर्क प्रमुख श्री संतोष हत्तीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत नियुक्तीपत्र देऊन केली. तसेच इचलकरंजी टायगर ग्रुपच्या वतीने देखील त्यांचा सत्कार करण्यात आला. पुढील कार्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सत्यमुख प्रतिनिधी संदीप पाटील, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.